चेन्नई सुपर किंग्सच्या विजयाने रॉयल चॅलेंजर्स बंगलोर आणि मुंबई इंडियन्स खुश झालेले आहेत. आता मुंबई इंडियन्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगलोर टॉप टू मध्ये फिक्स जाणार, तर रॉयल चॅलेंजर्स बंगलोर आणि मुंबई इंडियन्स क्वालिफाय वन सामना होणार. तर या दोन्ही टीमांच्या टॉप टूचे संपूर्ण समीकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता झालेल्या सामन्यामध्ये चेन्नई सुपर किंग्सने एक नंबरला असलेल्या गुजरात टायटन्सचा पराभव केला. चेन्नई सुपर किंग्स टीम दहा नंबरला आहे आणि गुजरात टायटन्स एक नंबरला आहे, तरी त्यांनी गुजरात टायटन्सचा पराभव केला. यामध्ये डेवाल्ड ब्रेविस यांनी शानदार खेळी केली. चेन्नई सुपर किंग्सने प्रथम बॅटिंग करताना दोनशे तीस धावा बनवल्या होत्या. गुजरातला त्या धावा चेस करू चेस झाल्या नाहीत. अशा प्रकारे गुजरात टायटन्स आता टॉप टूमधून थोड्यासाठी बाहेर झालेला आहे. तर समीकरण असे आहे की मुंबई इंडियन्स का खुश झालेला आहे? कारण मुंबई इंडियन्सचे टॉप टूचे समीकरण अजून जिवंत आहे. त्यांना गुजरात पराभी पराभूत व्हावी अशी आशा होती आणि गुजरात पराभूत झालेले आहे. काल पंजाब पराभूत झाले, परवा गुजरात पराभूत झाले, तर गुजरात सलग दोन मॅचेस पराभूत झालेला आहे. आणि मुंबई इंडियन्ससाठी हा चान्स आहे की मुंबई इंडियन्सची उद्या मॅच आहे पंजाब किंग्स विरुद्ध. मुंबईसाठी हे समीकरण असणार आहे की उद्याची मॅच जिंकणे आणि टॉप टूमध्ये प्रवेश करणे. आणि बेंगलोरसाठी हे समीकरण असणार आहे की बेंगलोरचा सामना हा लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध होणार आहे. तर या सामन्यामध्ये विजय मिळवत आहे आणि बेंगलोर ही नंबर वन जाईल आणि मुंबई नंबर टू जाईल, तर टॉप टूमध्ये यांचा क्वालिफाय सामना होऊ शकतो. तर असे असणार आहे या दोन्ही टीमाचे टॉप टूचे समीकरण. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणत्या दोन टीमा टॉप टूमध्ये जातील आणि कोणत्या दोन टीमा यावर्षी फायनल खेळतील? विराट कोहली आणि रोहित शर्मा यावर्षी फायनल खेळतील का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.